या गॅस पेटवते पटकन. 2 पळे तेल घालते. 4 मोठे कांदे चांगले हलवून घ्या, त्यांना परतवून घ्या. टोमॅटो कापून घेतलाय
एवढं पाणी लावायचं.
बघा. मीठ टाका त्याच्यामध्ये, थोडंसंच टाका, म्हणजे ठेचा टाकूनच छान चव येते त्याच्यात. कापलेल्या मिरच्यापेक्षा ना. आता नेहमीप्रमाणे मी माझा पेस्ट न घालता घासून घेते लसूण. आणि आता अद्रक लसूणची पेस्ट येत नाही, म्हणजे मी घासूनच टाकते, म्हणजे सुगंध वास छान येतो. सुगंध बी <laughs> काही नाही, वासच छान येतो याचा. धुवून बघा झाले, ते टाकून याच्यामध्ये. हे बघा आता घेतले आपण सगळे सुकट टाकून हलवून घ्या एकदा.
कढीपत्ता टाका.
थोडंसं घ्या, म्हणजे कसं आणखी खायची चव वाढेल त्याची. टमाट्यात तुम्ही मीठ टाकलेलं होतं, मीठ आता थोडंसं बघा आता झाले. आणि याच्याबरोबर तुम्ही भाकर खा, भाकरीसोबत वा एक नंबर, भाकरीसोबत एक नंबर झालं.
तुला सकाळी पैसे दिले 5 रुपये.